पणाश युनिसेक्स सलून, पुण्यातील किवळे येथील प्रशस्त आणि सर्व सुविधायुक्त एकमेव सलून. एकच नाव आणि ते म्हणजे Panache unisex male female salon. खूप साऱ्या सुविधा आम्ही देणार आहोत आपल्याला आणि तेही डिस्काउंट दरामध्ये. ओनर ज्योती प्रीतम कदम 2018 पासून या क्षेत्रात काम करत असून त्यांचा संपर्क क्रमांक आहे 8237181983 हा असून त्यांचा मेल ID आहे panache032@gmail.com हा आहे. आमचा पत्ता अश्मन प्राईड, शॉप नंबर 5 आणि 6, विकास नगर, किवळे, तालुका हवेली, जिल्हा पुणे, पिनकोड 412101.
DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
धोरणात्मक मुद्दे नसल्याने महायुतीच्या नेत्यांकडून वैयक्तिक टीका केली जात असल्याचं वक्तव्य महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शिरूर लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी केलं. महाविकास आघाडी आणि इंडिया फ्रंट आघाडी लोकसभा निवडणूक 2014च्या अधिकृत उमेदवारांची प्रचार शुभारंभ सभा काल पुण्यात पार पडली. या सभेपूर्वी जिल्हाधिकारी कार्यालयात डॉक्टर कोल्हे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यानंतर शांताई हॉटेल समोर महाविकास आघाडीतील तिन्ही उमेदवारांसाठी प्रचाराची शुभारंभ सभा घेण्यात आली. ज्येष्ठ नेते माननीय शरदचंद्रजी पवार, काँग्रेसचे नेते माननीय पृथ्वीराज चव्हाण, माननीय बाळासाहेब थोरात, माननीय मोहन जोशी या सभेला बारामती आणि पुणे लोकसभेचे उमेदवार सुप्रिया सुळे, रवींद्र धंगेकर, विश्वजित कदम, माननीय संग्राम थोपटे, माननीय संजय जगताप, शिवसेनेचे माननीय सुषमा अंधारे, माननीय सचिन आहेर, आपचे नेते अजित पाटील, माननीय भूषण सिंहराजे, गजेंद्र सिंहराजे होळकर आदी मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर अमोल कोल्हे पुढे म्हणाले, प्रचाराची दुसरी आणि तिसरी फेरी सुरू असताना देशातील आणि राज्यातील जनतेचे ठरले की स्वाभिमानाने तुतारी फुकायची आणि मशाल पेटवायची, पण मला धोरणात्मक मुद्दे नसल्याने महायुतीच्या नेत्यांकडून वैयक्तिक टीका केली जात आहे. मला नटसम्राट म्हणाले जाते. कार्यसम्राट परवडतो, पण खोके सम्राट, पलटी सम्राट चालत नाही. कचाकचा बटन दाबा, तुम्हाला हवा तेवढा निधी देतोच. या उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वक्तव्याचाही डॉक्टर कोल्हे यांनी चांगला समाचार घेतला. लोकशाहीची थट्टा करता का सवाल करता? तुम्ही जो निधी देणार म्हणून सांगता तो तुमचा नाही तर जनतेचा पैसा आहे. स्वतःची मालकी असल्यासारखं वागत असाल तर हा कर त्याच 2% लोकांकडून घेत जावा. सत्तेची मस्ती गुर्मी कोठून येते असा थेट सवालही डॉक्टर कोल्हे यांनी केलाय.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या डिजिटल PCMC news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.